श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माऊली म्हणतात, बाळा, माझ्या प्रेमाने आणि माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण केल्या जात आहेस. कधीही मनात ते नकारात्मक विचार ठेवू नकोस आणि ज्याप्रमाणे तू आज माझ्याकडे जे काही मागत आहेस ते तुला लवकरच आशीर्वादांच्या रूपात मी देणार आहे. तू जी काही कुलस्वामिनीची सेवा करत आहेस ती सर्व काही सेवा स्वीकार केल्या जात आहे. यात तुला मिळणारे आशीर्वाद हे तुझे जीवन सुखद आणि आनंदी करणारे आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्या ज्या काही चिंता आहेत, जे काही लोक तुझा विरोध करत आहेत आणि तू त्यांचा विरोध पत्करून त्या सामर्थ्याने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेस, हे काही माझ्यापासून लपलेले नाही. बाळा, मला तुझ्या वेदनाही संप संपवता येतात आणि तुझ्यासाठी जे काही कष्ट आहे तेही संपवता येते. पण बाळा, तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास हवा. डगमगू नकोस, कारण जेव्हा मी तुझ्यासोबत आहे तेव्हा कसलीही भीती, भय तुझे काहीही करू शकत नाही. तुझ्या वाट्याला येणारे ते काही वाईट लोक तुझ्यावर कितीही टपलेले असोत तरी ज्या ठिकाणी देवाची दृष्टी तुझ्यावर आहे तेव्हा विसरू नकोस की मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुला जरी आज काही कठीण वाटत असले तरीही ते उद्या जाऊन तुला सहज शक्य होईल. तू ज्या काही कार्याची सुरुवात केली आहेस आता तुला त्यात मोठ्या यशाची हमी आज मी या संदेशाच्या माध्यमातून देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. जे कोणी वाईट वृत्तीने तुझ्यापर्यंत येतात त्यांना तुझ्यापासून कसे दूर ठेवायचे हे मीही पाहत आहे. बाळा, मी तुझी माऊली आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस. जेव्हा लोक खूप काही कुणाचा अनादर करू लागतात, कुणाच्या योजनांना भंग करण्याचा प्रयत्न करू लागतात, कुणाच्या दोषारोप करून कुणाला खूप काही खाली दाखवू इच्छितात किंवा खाली पाहू इच्छितात, तेव्हा देवाचा न्याय त्याच्यासोबत होऊ लागतो. याचे अनुभव तू आता लवकरच घेणार आहेस. मला माहीत आहे की खूप काही कठीण वेळ असते जेव्हा तुम्ही सर्व काही विसरूनही देवाकडे वळता आणि देवाला प्रार्थना करता की हे देवा, माझ्यासोबत ज्यांनी कुणी वाईट केले आहे पण त्यांचेसुद्धा वाईट करू नका.
कारण तुला असा मार्ग दाखवतो तो तुझं अध्यात्म, कारण अध्यात्माची शक्ती तुझ्यात खूप काही प्रमाणात आहे. तू माझ्याकडे वळला आहेस, माझे संदेश ऐकत आहेस, माझे वचन पाळत आहेस, माझी सेवा करत आहेस, त्यामुळेच आज तू हा संदेश ऐकत आहेस. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. माझी कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर निरंतर राहील, यात काहीही संशय घेऊ नको. आणि तुझ्या मागे ज्या काही पीडा आहेत त्या संपुष्टात येणारे आशीर्वादही मीच तुला देणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात ज्यांनी कुणी तुला खूप काही वाईट वेळ असतानाही जी मदत पुरवली आहे, मग ती मदत त्यांच्या शक्यतेवर निर्धारित होती. कारण त्यांच्याकडून जेवढी मदत तुला मिळाली आहे, कारण त्यांनी ती मनापासून केली आहे. कारण तो एक ईश्वरी हात म्हणून तुझ्यापर्यंत आला आहे, जी तुला मदत प्राप्त झाली आहे. बाळा, मी तुला कधीही एकटे सोडू इच्छित नाही आणि दुःखी तर मुळीच पाहू इच्छित नाही. तुझ्या मुखावर मी निरंतर हास्य पाहू इच्छितो. आज या संदेशातून मी तुला काही संकेत देऊ इच्छितो. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद आणि काही संकेत मी तुला देत आहे. बाळा, मी तुला कधीही विसरत नाही. तुझ्या जन्माआधीही मी तुझ्या सोबत होतो आणि निरंतर मी गुरुरूपात तुझ्या सोबत राहीन, माऊली रूपात तुझ्या सोबत राहीन. तुझा माऊलीवर विश्वास आहे ना? मग बघ तुझ्यासाठी काय येत आहे. बाळा, तू जे काही इच्छिलेले आहे ते तर तुला प्राप्त होईलच, पण माझ्याकडून मी तुला एक भेटवस्तू पाठवत आहे. त्या भेटवस्तूमुळे तुझे जीवन अधिक समृद्ध आणि आनंद होण्यासाठी खूप काही तयार केल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख, यातना संपवून टाकणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून मनात आणा की देव तुमच्या सोबत आहे. जर तुमच्या हातून काही मागील काळात चुका झाल्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला ईश्वराने, भगवंताने माफी कधीच दिली आहे. बाळा, जे कुणी त्या चुकांना वारंवार करत नाहीत त्यांना ते आशीर्वादही प्राप्त होतात. कारण जर जे कोणी चुका करून वारंवार चुका परत परत करू लागतात आणि त्यासाठी कुणाशीही माफी मागत नाहीत आणि आपल्याच याच्यात इतके गुरफटून जातात की त्यांना याची भानही राहत नाही, उरत नाही की कुणाचे मन त्यांच्याच्यानी दुखावल्या गेले आहे, कुणाला वेदना झाल्या आहेत. जर ते मन क्रूर असेल तर ते कधीही माफी मागणार नाहीत, ते कधीही त्या ठिकाणी झुकणार नाहीत. म्हणूनच त्यांच्या त्या सर्व काही स्वभावामुळे देव त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यांना जरी दुरून देवानी पाहिले तरी त्यांच्यात तो अहंकार, द्वेष, मत्सर आणि खूप काही राग असतो, ज्यामुळे ते देवाकडे येऊ इच्छित नाही. पण अशा भक्तांनाही देव कधीकधी माफी देण्याचे ठरवतात, पण ते कधी जेव्हा त्यांचे कुठले नाते त्यांच्यासाठी प्रार्थना करत असतील तरच ते शक्य होईल. कधीकधी तुम्ही माझ्याकडे अशा नात्यांसाठी प्रार्थना करू लागता जे कधी मला पूज्य मानत नाहीत, जे माझ्याकडे येऊ इच्छित नाही, जे माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाहीत आणि जे कुणाशीही चांगले वागत नाहीत. पण तरी देखील तुम्ही त्यांच्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत असता, कारण ते तुमचे प्रिय नाते असते. ते कधीकधी तुमच्यावर इतके प्रेम करत असते की तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही देवाकडे प्रार्थना करत असता. पण देवालाही कधीकधी काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्यापर्यंत पाठवणे भाग असते, कारण जेव्हा भक्त कुठल्या गोष्टीसाठी प्रार्थना करतो तेव्हा त्याच्यासाठी देव ते द्वार खोलू लागतात, कारण तुमच्यासाठी आनंद नेहमीच येत राहावा हीच देवाची इच्छा आहे. जर तू माझ्या इच्छेने परिपूर्ण बाळ आहेस, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस, तर मी त्या चुकीच्या लोकांना सुद्धा तुझ्यासाठी एकदा माफी देईल. पण तू जर त्यांना पुढील चांगल्या मार्गावर नेण्यासाठी तयारी दाखवत असशील, त्यांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी उत्सुक करत असेल तर मी ते करीन. जर तू विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस तर मी तुला कधीही नाराज करणार नाही. बाळा, तुझे ते नाते देखील तुला प्राप्त होईल, त्यातील गोडवा आनंद देखील तुला प्राप्त होईल. जे कोणी आपल्या मार्गावरून भटकलेले आहेत त्यांना मार्ग दाखवण्याचे कार्यही त्यांचे गुरु म्हणून देव करतील, कारण तुम्ही फक्त विश्वास ठेवावा. जेव्हा कोणी विश्वासाने देवाकडे येतात आणि आपल्या नात्यांसाठी प्रार्थना करू लागतात तेव्हा त्यांच्या भाग्यात नसलेले आशीर्वाद देखील त्यांना प्राप्त होताना दिसून येतात. खूप काही लोक आश्चर्याने परिपूर्ण होतात की यांच्यासोबत असे कसे घडले, पण ते सर्व काही दैवी कृपा प्राप्त होते, कारण कुणीतरी त्यांच्यासाठी प्रार्थना देवाकडे केलेली असते, म्हणूनच देवांनी त्यांची प्रार्थना ऐकली असते. जेव्हा कोणी खूप काही मार्ग भटकून इतरत्र व्यसनाधीन किंवा खूप काही त्रासात असतो तेव्हा त्याचे नाते देवाकडे खूप काही प्रार्थना करतात, तेव्हा देव त्यांच्यासाठी काही चमत्कार रूपी आशीर्वाद पाठवून त्यांना त्या सर्व काही कंटाळवाण्या जीवनातून बाहेर काढून सुखद अनुभव देऊ लागतात.
जर तुम्हीही ते सुखद अनुभव घेऊ इच्छित असाल तर प्रार्थना नक्की करा. तुम्हाला आवडणारे नाते तुमच्या जवळ येतील. तुम्हाला त्यांच्या नात्यातील तो दुरावा दूर करण्यासाठी प्रार्थना करावी लागेल आणि जेव्हा कोणी प्रार्थना करेल तेव्हा ती देव स्वीकार करतात याचा अनुभव देखील तुम्ही घ्याल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल त्या ऐकणाऱ्यांचे नाते एकजूट होत त्यांना त्यांच्या नात्यातील आनंद, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्राप्त हो आणि त्याचे मन खूप काही दैवी ऊर्जेने परिपूर्ण होऊन त्यांचे मन सतत देवाच्या ध्यानात, चिंतनात, नामस्मरणात लागो हीच स्वामींची आज्ञा आहे. असे मानून जो कोणी भक्त स्वीकार करेल त्याला ती नाती घट्ट होताना दिसून येतील. त्यांचा दुरावा नष्ट होऊन त्यांना आपुलकी, जिव्हाळा, प्रेम त्या नात्यातून प्राप्त होईल आणि अधिक अध्यात्माकडे वळून त्यांची अध्यात्मात प्रगती देखील ते साध्य करू शकतील. ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ जप केल्यावर तुमच्या मनातील अनेक प्रश्न सुटू लागतात, अनेक कलह दूर होऊ लागतात, अनेक समस्या नष्ट होऊ लागतात, याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. तेव्हा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हा जप लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीला तुमचे प्रत्येक प्रश्न तुमच्या प्रार्थनेत सांगा, कारण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वामीजवळ नक्कीच आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व प्रश्नांचे समाधान करोत तुम्हाला सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद आणि तुमच्या नात्यांनी आनंदित ठेवत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ज्यांना कुणाला काही रोगग्रस्त आहेत त्यांना त्या रोगातून स्वामी माऊली मुक्ती देवोत. स्वामी माऊली ब्रह्मांड नायक आहेत. तुम्ही फक्त प्रार्थना करा आणि तुमच्या त्या नात्यासाठी अधिक प्रार्थनेसह श्री स्वामी समर्थ हा जप करा, कारण यामुळे खूप मोठे मोठे संकटही टळतात. त्याचप्रमाणे तुम्हाला देखील अनुभव येऊ लागतील. तेव्हा विश्वासाने श्री स्वामी समर्थ माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. ज्यांची ती नाती काही व्यसनांमुळे दुर्लक्षित झाली आहेत त्यांचे ते व्यसन दूर होऊन त्यांच्या सुखात आनंदात वाढ हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.